गारगोटी शिंदेवाडी मार्गावर एका मोबाईल कंपनीनं विना परवाना चर खुदाई केल्यानं परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या मार्गावरील नळ पाणी पुरवठा कनेक्शन तोडल्यानं गेले चार दिवस पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी उपसरपंच सागर शिंदे यांनी केली आहे. गारगोटी शिंदेवाडी रोडवरील शांताबापू नगर इथं एअरटेल कंपनीनं टॉवर उभा केलाय. या टॉवर उभारणीसाठी गारगोटी ग्रामपंचायतीची कोणतीही रीतसर परवानगी न घेता अनधिकृतपणे काम सुरू करून खुदाई केली आहे. त्यामुळे या परिसरातील सुमारे पंधरा ते वीस घरांचं पाणी कनेक्शन तुटल्यानं चार दिवस या परिसराचा पाणी पुरवठा खंडित झालाय. पिण्याच्या पाण्याबरोबरच शेती पाण्याचे नळही फोडले असून कंपनीनं सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलंय. ऐन उन्हाळ्यात पाणी कनेक्शन तुटल्यानं पाण्यासाठी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनधिकृत खुदाई करणारी कंपनी आणि ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी गारगोटीचे उपसरपंच सागर शिंदे, सदस्य दशरथ राऊत, प्रशांत भोई, संदीप देसाई, भरत शेटके यांनी निवेदनाद्वारे केली आहे. मागणीचं निवेदन भुदरगड पोलिसांना देण्यात आलंय.